विजापूर नाका पोलिसांची कामगिरी बारा मॉडिफाईड बुलेटवर कारवाई करून दंडासह सायलेन्सर जप्त बुलेटच्या सायलेन्सवर मध्ये बदल केलेल्या बारा मॉडिफाईड बुलेट सायलेन्सवर विजापूर नाका पोलिसांनी कारवाई केली आहे बुलेटचे सायलेन्सर काढून घेऊन बारा बुलेट गाड्यावर एकूण बेचाळीस हजार रुपयांचा दंड आकारण्यात आला आहे तसेच बुलेट गाडीचे सायलेन्सर काढून पोलिसांनी जप्त केले आहे सोलापूर शहर पोलिस आयुक्त एम राजकुमार यांनी चार घेतल्यानंतर सोलापूरकरांच्या वाहतूक समस्येच्या दृष्टीने वाहत जाम होणार नाही तसेच नागरिकांना त्रास होणार नाही याच्या उपाययोजना करण्याची योजले आहे तसेच बुलेटच्या सायलेन्सरमध्ये फेरफार करून कॉलेज परिसर व सामान्य नागरिकांना त्रास होईल अशा पद्धतीने रोड रमिओ हो। हे त्या बुलेटच्या उंगळ्या काढून वेगवेगळ्या आवाज काढून रस्त्यावर बेदरकारपणे वाहन चालवीत असतात अशा लोकांवर कठोर कारवाई करण्याचे नियोजन सोलापूर शहर पोलिसांनी केले आहे आसरा चौकामध्ये पेट्रोलिंग करीत असताना काही बुलेट गाड्या जोरदाराने आवाज करीत जात असताना शिवजयंती दिवशी पण खूप गाड्या अशा आवाज करीत होत्या आणि या गाड्यांच्या आवाजामुळे सोलापूर तर त्रस्त आहेत असं सोलापूरकरांचं म्हणणं होतं तर या बुलेट गाड्या आज बारा गाड्या पकडून त्यांचे सायलेन्सार रिमूव्ह करून घेण्यात आलेले आहेत आणि या बारा गाड्यांना एक्केचाळीस हजार रुपये दंड मारण्यात आलेला आहे त्यांचे सायलेन्सार काढून घेण्यात आलेले आहेत यापुढे ही कारवाई अशीच चालू राहणार आहे जे कोणी अल्टर सायलेन्सार करून मोटरसायकलला लावून रात्री अपरात्री फटाक्या वाजवत फिरत असतात त्यामुळे ही कारवाई करण्यात आलेली आहे ही कारवाई कायम चालू राहणार आहे टोटल किती गाड्या होत्या आता आज आम्ही बारा गाड्या आमचे सायलसार काढलेले आहेत आणखी गाड्या तशा मिळून आल्या तर आणखी गाड्या काढण्याची तयारी ठेवलेली आहे आमचे वरिष्ठ अधिकारी यांनी आम्हाला तसे आदेश दिलेले आहेत की या लोकांच्यावर कारवाया व्हायला पाहिजे आणि त्याप्रमाणे काम चालू आहे